की if you want to change the nation first of all you will have to change yourself आणि म्हणून जर का देश बदलायचा असेल तर अगोदर स्वतःला बदलावं लागेल. नमस्कार मित्रांनो मी sarpanch मंगेश साबळे बोलतोय. मित्र सुरुवातीच्या काळात जे युद्ध लढलं गेलं ते तलवारीच्या पात्यावर लढलं गेलं. मध्यंतरी शाहू फुले आंबेडकरांनी जे युद्ध लढलं ते पेनाच्या जोरावर लिहिलं. आणि मला असं वाटतं आता जे संघर्ष युद्ध आपल्याला लढावं लागतंय ते आपल्याला सोशल मीडियाच्या जीवावर लढावं लागणार आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार प्रसार करून ते आपल्याला लढावं लागणार आहे अशी आता वेळ आलेली आहे. मित्र हो बदल हा जरी सहज होत नसला मात्र तो बदल जर का वेळेवर झाला नाही तर त्याचे परिणाम खूप गंभीर असतात. त्या भारतासारख्या देशामध्ये लोकशाही असलेल्या या देशात बदल होणं खूप गरजेचं असतं. मात्र पंचवीस पंचवीस वर्ष एका व्यक्तीला देऊन आपण अख्खी पिढीच या ठिकाणी बसवून ठेवली आहे. मित्रांनो कुठलाही नेता कुठलाही पुढारी कुठलाही राजकीय व्यक्ती आपलं आयुष्य बदलू शकत नाहीये तर आपल्या लेकरानं घेतलेलं शिक्षण आपलं आयुष्य बदलू शकतं. नव्हे तर आपली पिढी बदलण्याची ताकद त्या शिक्षणात आहे. मात्र यांनी ते शिक्षणच या ठिकाणी वाभाडे त्या शिक्षणाचे काढले. हे शिक्षण घेतलं. त्या शिक्षणाच्या जोरावरच मी या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो. सुरुवातीला शिक्षणाच्या जोरावर स्वतःसाठी लढलो नंतर गावासाठी लढलो. वेळप्रसंगी कर्तव्य म्हणून समाजासाठी लढलो. आणि आता अठरा पगड जातींसाठी दीन दलित गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी मुस्लिम बांधवांसाठी बारा बलुतेदारांसाठी पूर्ण जालना जिल्ह्यासाठी लढण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. नव्हे तर देशासाठी एक संसदेत भक्कम आवाज म्हणून उभं राहण्याची या ठिकाणी गरज आलेली आहे. तर काय धनदागड संपत्ती नाहीये. इतर उमेदवारांसारखं ताफा घेऊन पाच पन्नास गाड्या घेऊन मी गावागावात येऊ शकत नाही तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तेवढी साधन संपत्ती आपल्याकडे नाही. मोठमोठाले होर्डिंग आपण लावू शकत नाही. मोठमोठाले बॅनर आपण लावू शकत नाही. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. आज तुम्ही सुशिक्षित युवक आहात तुम्ही घराघरात पोहोचू शकतात. आईपर्यंत वडिलापर्यंत आपल्या ताईपर्यंत तुम्ही आपलं चिन्ह पोहोचवू शकता. सुरुवात आपली चांगली झालेली आहे. असं म्हणतात की well being is half done चांगली सुरुवात म्हणजे अर्ध कार्य झालेलं असतं. आपली सुरुवात चांगली झालेली आहे आणि हा बदल अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या जालना जिल्ह्याकडे लागून आहे. आणि मला जनतेवर मला तुम्हा तरुणावर विश्वास आहे की तुम्ही नक्कीच हा बदल घडवून आणाल आणि विजयाचे साक्षीदार आपण सगळेजण आहोत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. असं सहकार्य सुरू ठेवा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार प्रसार सुरू ठेवा. धन्यवाद.